मी माता पालक पूजा गणेश वाघ, तालुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव, तालुका जिल्हा बीड. मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे बाळांनो, ऐका तुम्ही. तर एका जंगलामध्ये दोन झाडं होते. एक होते आंब्याचे झाड आणि एक होते अंजीरचे झाड. अंजीरचे झाड आणि अंजीरच्या झाडावर लेकरं बसायचे, शाळेतले हे येऊन खेळायचे. तर अंजीरचं झाड खूप चिडचिड करायचं, म्हणून ते रोज आंब्याच्या झाडावर बसायचे. आंब्याच्या झाडाला आनंद वाटायचा. ते आंब्याच्या झाडावर बसल्यावर ते मुलं आंबे खायचे, खेळायचे. मग चिडचिड करायचं अंजीरचं झाड, तर अंजीर कुणी खात नव्हतं, ते गळून पडायचे अंजीर. मग एके दिवशी तिथं मधमाशा आल्या. मधमाशाला वाटलं की आपण अंजीरच्या झाडावर पोळं तयार करावं. मग ते तर ते चिडचिड करायला लागलं, म्हणून ते आंब्याच्या झाडाकडे गेलं. आंब्याच्या झाडाने त्यां त्यांचं स्वागत केलं. त्याला खूप आनंद वाटला. त्या मधमाशांनी मधमाशांनी पोळं तयार केलं आंब्याच्या झाडावर. मग एक दिवस तिथं लाक लाकूड तोड्या आला. मग लाकूड तोड्याने काय केलं, म्हणलं आता ही आंब्या आंब्याचं झाड खूप छान आहे. मग त्याने ते तोडायला सुरुवात केली. आला की लगेच त्या मधमाशा त्यांना चावल्या लाकूड तोड्याला. मग ते मधमा लाकूड तोड्या पळून गेला. मग त्याला नंतर अंजीरचं झाड दिसलं. मग अंजीरचं झाड छान वाटलं. मग त्याला वाटलं हे तोडावं. मग ते तोडताना आंब्याचं झाड म्हणलं की जा, आपल्या एकमेकांसोबत लय दिवसापासून ते झाड आहे, त्याला तोडून देऊ नका. मधमाशा त्या लाकूड तोड्याला तोड चावायला गेले. मग ते लाकूड तोड्या पळून गेला. मग नंतर अंजीरच्या झाडाला वाटलं की आपण एक एकमेकांसोबत किती दिवसापासून राहतो, म्हणून आपल्याला ह्या मधमाशांनी मदत केली, आंब्याच्या झाडाने मदत केली, म्हणून यांच्याशी आपण आता गप्पा मैत्री करावी, त्यांच्यासोबत राहावं असं त्याला खूप वाटलं. मग ह्याच्यात काय कळतं बाळा, की आपल्याला एकमेकांसोबत राहिलं पाहिजे, कळतं ना? हां, मग त्याच्यामुळं एकमेकांसोबत राहायचं याच्यात एवढंच कळतं आपल्याला. मग त्याच्यामुळे धन्यवाद.